Ambigar चौ चौडय्या जयंतीनिमित्त कोळी समाजाची शोभायात्रा ठरली लक्षवेधी. बेळगाव जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, कन्नड व संस्कृती खाते, महानगरपालिका व बेळगाव जिल्हा अंबिगेर चौडय्या समाजाच्या वतीने श्री निजशरण अंबिगेर चौडय्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य शोभायात्रा आज रविवारी सकाळी उत्स्फूर्त प्रतिसादात उत्साहात पार पडली. शहरातील किल्ल्यासमोरील सम्राट अशोक चौकातून येथून आज सकाळी तुतारी वाजवून टाळ आणि ढोल ताशाच्या दणदणाट मिरवणुकीला मोठ्या जल्लोषात प्रारंभ झाला. जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, राज्यसभा सदस्य इराण्णा कडाडी, आमदार आसिफ सेठ, जिल्हाधिकारी नितेश पाटील, जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी शिंदे, विधान परिषद सदस्य सायबण्णा तळवार, अंबिगेर चौडय्या समाज अर्थात कोळी समाजाचे जिल्हाध्यक्ष पत्रकार दिलीप कुरुंदवाडे आदी मान्यवरांनी ढोल वादन करून मिरवणुकीचा शुभारंभ केला. सम्राट अशोक चौक येथून R T O circle, court road, Kittur Rani Chennamma circle, college road मार्गे सदर शोभायात्रेची सरदार हायस्कूल मैदानावर सांगता झाली. शोभायात्रेत अंबिगेर चौडय्या समाज बांधवांसह महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. जय जयकार करत सवाद्य निघालेली ही शोभायात्रा साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होती. सरदार हायस्कूल मैदानावर शोभायात्रेची जयंती उत्सव मेळाव्यात रूपांतर झाले. सदर मेळाव्याचे उद्घाटन जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्यासह व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच वीर तानाजी मालुसरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्याद्वारे झाले. शहराचे आमदार आसिफ म्हणजेच राजू सेठ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्यास प्रमुख पाहुण्या म्हणून महिला व बालकल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर तसेच विशेष अतिथी म्हणून सरकारी मुख्य सचेतन अशोक पट्टण, सरकारचे विशेष प्रतिनिधी दोन प्रकाश हुक्केरी आदी मान्यवरांसह प्रादेशिक आयुक्त संजय शेट्टेन्नावर, जिल्हाधिकारी नितेश पाटील, पोलीस आयुक्त एस एस सिद्धरामप्पा, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, मनपा आयुक्त अशोक दुडगुंटी, कन्नड व संस्कृती खात्याच्या उपसंचालिका विद्यावती भजंत्री, बेळगाव जिल्हा अंबिगेर चौडय्या समाजाचे अध्यक्ष दिलीप कुरुंदवाडे, अन्य पदाधिकारी, कर्नाटक व महाराष्ट्रातील कोळी समाजाचे अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित होते. श्री निजशरण अंबिगेर चौडय्या जयंती मेळाव्यास कोळी समाज बांधव शेकडोच्या संख्येने उपस्थित असल्यामुळे सरदार मैदान गर्दीने फुलून गेले होते.
ये क्या था ऊँट? हाँ जी। जबरदस्त रहता है। पूरा ये ऊँट अभी काम करने का बंद कर दे तो ये ऊँट इधर रहता है।